संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी उज्ज्वला थिटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून पोलीस बंदोबस्तामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र आज अठरा नोव्हेंबर रोजी छाननीत थिटे यांचा अर्ज बाद झाला आहे. अर्जावर सूचकाची स्वाक्षरी नसल्यामुळे थिटे यांचा अर्ज बाद झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी दिली. विशेष म्हणजे हे सर्व आक्षेप अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी घेतले होते. उज्ज्वला थिटे यांच्या उमेदवारीमुळे सतरा नगरसेवक बिनविरोध होऊनही अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लागली होती. नगराध्यक्ष पदासाठी केवळ तीनच अर्ज आलेले आहेत. त्यात माजी आमदार राजन पाटील यांनी सून प्राजक्ता पाटील यांचा भारतीय जनता पक्षाकडून तर सरस्वती शिंदे यांनी अपक्ष अर्ज भरला आहे. तिसरा अर्ज राष्ट्रवादी काँग्रेसच्या उज्ज्वला थिटे यांचा होता. अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी अवघे तीन अर्ज येऊनही प्रशासनाकडून दुपारी साडेतीन पर्यंत छाननीचे काम चालूच होते. उज्ज्वला थिटे यांचे उमेदवारी अर्ज राहणार की नाही याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. मात्र छाननीत कागदपत्रे पूर्ण नसल्यामुळे तो अर्ज बाद ठरवण्यात आल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी मुळीक यांनी सांगितले. दरम्यान उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज छाननीत बाद झाल्यामुळे दुसरा अपक्ष उमेदवार माघार घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदी माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनेची बिनविरोधी वर्णी लागणार आहे. आता उघड गुपित आहे. अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी घेतलेले आक्षेप. थिटे यांच्या अर्जावर सूचकांची सही नाही. थिटे यांचा आमदार यादीतील प्रभाग व अनुक्रमांक चुकीचा आहे. थिटे यांनी त्यांच्या वयाचा पुरावा अर्जासोबत जोडलेला नाही. सूचकाचा मतदान यादीतील अनुक्रमांक चुकीचा आहे. महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आणि नगरपंचायत नगराध्यक्षपदी थेट निवडणुकीच्या अधिनियमानुसार याची चौकशी केली. त्यात हा थिटे यांचा अर्ज बाद असल्याचे आढळून आला आहे, असेच मुळीक यांनी सांगितले.